या व्हिडिओतली ही जी गारपिटीची दृश्य तुम्ही पाहताय, H P N Marathi news चॅनलच्या माध्यमातून ही दृश्य आहेत अकोला जिल्ह्यातील. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्याला गारपिटीनं अक्षरशः झोडपून काढलंय. तालुक्यातील शिवपूर, बोर्डी, अकोला, जहागीर, पोपटखेडसह अनेक गावांना गारपिटीचा जोरदार तडाखा बसलाय. गारपिटीसोबतच सोसाट्याचा वारा आणि पाऊस झाल्यानं नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. फळ आणि भाजीपाला पिकांना मोठं नुकसान झालंय. पाच दिवसांच्या विश्रांतीनंतर कालपासून अकोला जिल्ह्यातील अनेक भागात पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यानं हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी झाडं पडल्यानं वाहतूक देखील विस्कळीत झाली आहे.
गावाची पडलं झालं.
दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.
हा आपल्या रोड नाही पडलं. हा टाक.
चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे, धरणांचे आणि हवामान अंदाज लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.